ते जाऊया आपण बघायला.
इकडे एक दुकान आहे भांड्यांचं आणि तिकडे एक दुकान आहे त्या साईडला, तिथे पण आहे. या साईडला कुठे दुकानच दुकान आहेत भांड्यांचे. आणि ज्वेलर्सवाले आहेत ना, पाठीमागची गल्ली ज्वेलर्सचे अक्षरशः भरपूर सारे दुकान आहेत ज्वेलर्स. हा,
हो, ह्या साईडला आपण जास्त येत नाही, कमी येतो.
शक्यतो येत नाही आपण कपड्यांचे, साड्यांचे, ज्वेलर्सचे भरपूर सारा अक्षरशः म्हणतो ना तुम्हाला पनवेलमध्ये भरपूर मार्केट बघायला मिळतील.
हा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघता बघता दिवस कसे जातात समजत नाही. आई आली होती, 14 दिवस झाले आईला येऊन, 14 दिवस राहिले. आता तिच्या जायचे दिवस आले, ते आता जाते. उद्याला आई गावी जाते. तर आईसाठी थोडीशी शॉपिंग करायची होती आम्हाला. तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, आईसाठी आम्ही नवीन घर बांधलं, त्यासाठी थोडीशी खरेदी करायची. तर आई आले तर म्हटलं काहीतरी तिला नवीन काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, तर आम्ही त्यासाठी जातोय खरेदी करायला. तर आई पण बसले. आई हाय कर. हाय. तर आई आली होती माझ्याकडे राहायला, 14-15 दिवस झाले ना आई?
हा, 13 दिवस झाले, उद्या 14 दिवशी जाईल.
15-13, हा उद्या 14 दिवस होतील.
हो, राहील.
2 हप्ते म्हणजे राहिली ती. तर तुला कसं वाटलं इथे माझ्याकडे राहून?
चांगलं वाटलं.
आता आई उद्याला चालले, तर ती बोलते, म्हणजे तिच्यासाठी आम्हीच बोलतो की नवीन घरासाठी थोडंसं सामान घ्यायचं. तर आईने सांगितलंय काय काय घ्यायचं आहे. म्हणजे स्टँड वगैरे घ्यायचं आहे ना, भांड्याचे स्टँड वगैरे, डबे वगैरे असं काय काय आहे साहित्य, ते घ्यायचं आहे.
हो हो.
तर म्हटलं उद्याला सगळी धावाधाव होईल, म्हणून म्हटलं आजच आम्ही जातोय दोघं जण खरेदी करायला. तर आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे आम्ही, तर मार्केटला जातोय, काय काय खरेदी करायची आहे ते तुम्हाला बघायला मिळेल ह्या व्हिडिओमध्ये. अजून काय काय आहे आणायचं आहे?
काय नाही, थोडाच घ्या आता, जास्त खर्च करू नका.
<laughs> आईने सांगितलं काय काय गोष्टी. मस्ती नाही करायची. कुठे जातो तू? कुठे जातो?
गार्डन.
गार्डनला. अच्छा, आम्ही येतो हा फिरून, खाऊ घेऊन येते.
नेते. हा.
हा,
मला खा चॉकलेट आणते.
चॉकी आणू. अजून
थंडा.
अजून हा, फ्रुटी नको ना, थंड आणू.
थंडा.
चला
इकडे बघा कांदे बटाट्याचे होलसेल व्यापारी आहेत. आम्ही इकडे येत असतो कधी कधी. तर इकडे एक घरासाठी लागणारे जे डबे असतात ना, ते डबे आम्ही इकडे घेतोय. तर इकडे एक दुकान आहे.
आता बारीक सामान आम्ही पहिले घेऊन टाकतो, नंतर मोठं सामान नंतर लास्टला घेऊ. थोडेसे छोटे छोटे सामान.
हा स्टँड वगैरे कसं फिरून फिरणार कसं काय, एका दुकानात आहेच नाही, सगळं पसरलेलं आहे इकडे तिकडे इकडे तिकडे.
हा
तर इथे जसं जसं जमेल तसं तसं पहिले घेत जाऊया. इकडे हे बघा, हे दुकान आहे.
ते आम्ही प्लास्टिकच्या दुकानामध्ये पहिले जातोय, तिथे बघूया काय काय साहित्य घ्यायचं आहे ते.
हा तिकडे जाऊया पहिला,
बघितल्याच्या नंतर समजतं काय काय आठवतात गोष्टी.
चला तिकडे जाऊ.
हा
इकडे तुम्हाला घरात लागणारे सगळे साहित्य मिळतील. हे बघा,
पूर्ण सेट आहे. किती आहे त्याच्यात डबे? 3 असतात का?
कसा आहे? 450ला कसा?
450 एकात एक तीन आहे.
इकडे बाजूला खाऊचं दुकान आहे, तुम्हाला सगळं खाऊ मिळेल.
हा
हा, हे असे ब्रश घे. गावी कसं लादीवरती माती वगैरे असते ना, बसल्यावरती घासायला बरं पडेल ते.
30 रुपयाला आहे ना? हा एक घेते ब्रश.
हा एक घेतोय आम्ही 30 रुपयाला.
हे डबे आम्ही सिलेक्ट केलेत, 3 डबे आहेत ते घेतोय.
डबे सिलेक्ट केले आम्ही. इकडे थोडे इकडे स्टीलचे आयटम पण आहेत, म्हणजे डिश प्लेट वगैरे. हे काय सॅनिटरी आयटम पण आहेत, सगळं आहे. हे बघ. हे छोटे डबे बघ ते मसाल्याचे,
ठीक आहे, 3 आहेत ना हे?
हे 3 आहेत. हे मसाल्याचे हे येतील.
हा 6 बस होतील.
हे घेऊया मग.
हा हा हे बस होतील.
हा परफेक्ट आहे ना हे?
हो हो, लागले तर नंतर अजून नेऊ शकतो, आधी सध्या एवढे नेऊया.
मसूर डाळ, तूर डाळ आणि हे. आम्ही एकदम योग्य दुकानात आलोय मला वाटतं.
हा तुम्हाला माहिती आठवते ह्या दुकान हळदी कुंकाला पण सामान
हळदी कुंकाला तुम्ही नाही का
हा, आपण सगळे तुमच्या आपल्या बिल्डिंग मध्ये सगळे लेडीज आलेल्या, वर्षा वगैरे सगळे.
घेतलेलं आहे, व्हिडिओ पण केला होता आपण. बिल्डिंग लेडीज आलेल्या तेव्हा. हा प्लेट वगैरे बाउल घेतलेले, ते पण छान होते.
ते आपण ते हे घेतले ना प्लेट आणि बाउल वगैरे, तर त्यांचंच हे दुकान, त्या दुकानात आलोय.
जाड आहे आणि चांगलं आहे.
हा द्या मग. हा कसा?
हा थोडं लहान हवा त्याच्याला,
हाईटला कमी आहे,
हाईटलाच नाही, बरोबर आहे तेवढाच असतो. तुम्हाला हाईटला
मला हाईट जास्त लागतं. चला हा घ्या. कधी आपण तर कधीतरी जाऊ, मामीला पाहिजे.
नाही छोटाच आहे ना.
इकडे हे मसाल्याचे डबे पण आहेत, छोटे साईजचे मसाल्याचे डबे आहेत. इकडे हे आहेत तर मोठ्या साईजचे डबे आहेत. चकल्या, सगळ्या प्रकारचे शेव, शेंगदाणे, वाटाणे. हे खाऱ्यावर वाटाणे मस्त लागतात.
कडक असले का मग? मला हे खायचं दाताचा माझा प्रॉब्लेम, मला वाटाणे.
हे बघ मस्त लागतात ते हळदीवाले लाडू पण आहेत बघा बुंदीचे. हे बुंदी लाडू कसे आहेत पॅकेट?
120,
किती? 1 किलो आहेत? अर्धा किलो ना?
800 ग्राम. किती?
आणि वेपर कसे?
120 ला अर्धा किलो.
इकडे आलोय हँडलूमच्या दुकानामध्ये, म्हणजे इकडे तुम्हाला बेडशीट, चादर, गोदड्या काय काय असतात ना, ते सगळं तुम्हाला इकडे मिळेल. असे हे बघा,
हे 200 रुपये बोलताय, 250 रुपये बोलला.
250 रुपये 200 ला देतात. सिंगल बेडशीट आहे ते, पण कॉटन चांगला कपडा आहे.
चांगला.
पडदे बघा किती मस्त मस्त आहेत. पडदे बघा किती भारी आहेत, एकदम अट्रॅक्टिव्ह पडदे.
वाव
आपल्याला सुद्धा पडद्यांची गरज नाही, आपल्याकडे विंडोज नाही तर मोठी कपडे आहे पडदे घ्यायला.
वाव, हे लाईट कलर छान वाटतात हा.
मस्त वाटत नाही लाईट बेज कलर वगैरे मस्त वाटत.
लाईट कलर एक नंबर वाटतात. हे बघ, हे पण हा कलर एक नंबर वाटतो.
वाव. हे भाजी मार्केट आहे पूर्ण. इकडे फुलं, भाज्या सगळे मिळेल. गणेश मार्केटच्या इकडे आलोय. समोर बालाजी मंदिर. सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत कपडा बाजारला. पनवेल मधलं हे जुनं मार्केट आहे. पनवेलमध्ये खूप सारे मार्केट आहेत हा. त्यातला हा कपडा बाजारच्या इकडे आहे ना, तुम्हाला भरपूर सारे दुकान आहे ना, स्टेनलेस स्टीलची भांड्यांची दुकाने मिळतील. तर इकडे बघा भांड्यांचं दुकान एक आहे, तिकडे जाऊया आपण.
हो तिथे जाऊया.
आपण बघायला.
इकडे एक दुकान आहे भांड्यांचं आणि तिकडे एक दुकान आहे त्या साईडला, तिथे पण आहे. या साईडला पुढे दुकानच दुकान आहेत भांड्यांचे. आणि ज्वेलर्सवाले आहेत ना, पाठीमागची गल्ली ज्वेलर्सचे अक्षरशः भरपूर सारे दुकान आहेत ज्वेलर्स. हा
हो, ह्या साईडला आपण जास्त येत नाही, कमी येतो.
शक्यतो येत नाही आपण कपड्यांचे, साड्यांचे, ज्वेलर्सचे भरपूर सारा अक्षरशः बघतो ना तुम्हाला पनवेलमध्ये भरपूर मार्केट बघायला मिळतील.
हा
काहीतरी हळूहळू एक एक व्हिडिओ बनवू तर आपल्याला जायला पाहिजे इकडे बघायचं स्टँड.
हो,
हे स्टँड असे पाहिजे ना आपल्याला. छोटे स्टँड पण आहे तिकडे
आणि मला आता असे पण पाहिजे ना.
असे वाले. हा हे पण छान आहे. आपण असं बघितलेलं
हा, असं बघितलेलं आपण. हे बघ, कप पण अडकायला ती छोट प्लेटी होती ना, ह्याच्यात मोठ्या प्लेटी आणि इथे काही ग्लास वाट्या वगैरे.
कप पण अडकवायला आहेत. हा बरोबर. हे कसं आहे हो साईज, प्राइस काय?
हे थोडी मोठी आहे.
आपले सबस्क्रायबर आहे इकडे. हा भाऊ बघतो व्हिडिओ.
आणि हे चमचे वगैरे लावायला, बाकी भिंतीला वगैरे लावायला.
योगायोगाने भेट झाले.
कुठे चमचे लावायला?
इथे चमचे लावायला प्लॅस्टिकमध्ये रॅप केलेलं.
अच्छा, हा हा.
अच्छा, आतमध्ये चमचे पण लावायला पण आहेत.
3, 4, 5.
यात नाहीत ना? यात पण आहेत.
त्यात पण येतात.
1300. इकडे स्टँड बघायला आलोय खरा, तर दुकानात जरा माल काय काय जरा बघूया. आपला सबस्क्रायबर भाऊच आहे इकडे.
हा बघा केवढा मोठा स्टँड आहे. मोठा स्टँड बघ केवढा आहे.
हा केवढे मोठे मोठे स्टँड आहेत.
आमचा घरचा पण स्टँड चेंज करायचा होता, तो पण आपण इथे गावी तो पण खूप जुना झाला.
कुठला गावी ना, आपल्या गावी. हा आंबोलीला पण चेंज करायचं आहे.
कितीला आहे?
ते वजनावरती.
वजन कसा?
ते 450 रुपये किलो.
450 किलो ॲल्युमिनियमचे पाहिजे ते आहे सगळं. ताटं पण आहेत. तेव्हा अशी हे छोटी पाहिजे म्हणजे कसं डोश्यासाठी घेतात ना खास करून तो डोसे.
हे असं पाहिजे. हे बघ, हे बघ, डोसे वगैरे भाजी वगैरे साठी.
हा हे टिफिन कसे आहेत ते गावी खूप वापरतात ना यातले
ते 280 पासून
छोटेवाले. 280.
वरचे.
हे 280 पहिले.
हा नको देऊ,
वरचे ते बाकीचे ते घेऊ तसे साईज 150, 140.
हा खालचे साईज प्रमाणे 150 140 पासून स्टार्टिंग आहे. 240 पासून ते स्टार्ट आहे ते. 240, 50, 200, 500 असं. किसनी पण आहे. किसनी कशी? 310 रुपये.
कोणते?
कमी होईल ना?
220.
220. मस्त आहे पण.
हा
होलसेलमध्ये आहे दुकान आहे. इकडे बिल बनलंय. सबस्क्रायबर भेटल्यामुळे किती आपले डिस्काउंट मिळतो सगळ्या ठिकाणी, जिकडे जाऊ तिकडे. हे युट्यूब मध्ये कमवलेली आपली म्हणतात नाही कोणतात ना माणसं आहेत. लय भारी वाटलं. Thank you. हा हे डिस्काउंट दिलं आपल्याला. चला, सोन्याचे थोडे दुकान आहेत ना इकडे, बाप रे, बघाल तशी. हार बघ हार.
हो, एवढा हार मला करा.
<laughs> 1 ग्राम मध्ये, 1 ग्राम मध्ये करू काय? <laughs>
ना? काय किती तोळा आहे?
सोन्याचं आहे सर, आपण घेऊ नंतर.
हा 12 तोळा आहे.
चला बघू, नेक्स्ट टाइम बघू.
हा घालून फोटो काढा बोलतो.
<laughs> नेक्स्ट टाइम येतो दुपारचं घालायचं असं सहज गेलेलं. सो मित्रांनो, आलेलो आहे घरी. घरी आल्यानंतर वर्षाने जेवण केलं, आम्ही सगळेजण जेवलो पण एकत्र पंक्तीने. जसं की आपल्या रेसिपीच्या वेळेस तुम्ही बघत असतात ना की कशा प्रकारे आपण एकत्र जेवायला बसतो, खूप मजा आली. आणि हा त्या सगळ्या आठवणी आहेत. आता आम्ही सामान काय काय आणलंय, म्हणजे मामींच्या घरासाठी काय काय जे उपयोगी वस्तू लागतात गृहोपयोगी, त्या वस्तू घेतलेल्या आहेत. त्या कुठल्या आहेत त्या मामीने दाखवायचं आहे तुम्हाला, पण त्याचा एक अनुभव घेता येईल की काय वाटतं मामीना. सो इकडे बघा सगळेजण बसलेत निवांत जेवण खाऊन करून. प्रांजू पण आहे इकडे, प्रज्ञा आहे.
सगळे बसले आरामात.
तर सगळ्यात पहिलं स्टँड दाखवूया मामीना.
हा बघा स्टँड, हा बघा स्टँड कसा आहे, चांगला आहे. आता हा तुम्हाला वाटेल हा स्टँड कितीपर्यंत पडला असेल, कोणाला तुम्हाला जर घरी घ्यायचा असेल हा स्टँड, त्याची किंमत पण आपण सांगूया स्टँडची ना, अंदाज आहे.
हा, मग त्यांना अंदाज येईल किती.
हा एवढा छोटा स्टँड आहे.
जवळजवळ हा 3-3.5 फूट बाय हाईटला 4 फूट असेल, 3 फूट जास्त आहे.
हा हा आम्ही छोटाच घेतलाय, म्हणजे आईचं काही एकटीच असणार त्याच्यामुळे जास्त मोठा नाही घेतला आम्ही.
हा
वरती ताटप म्हणजे प्लेटी राहतील, इथे काय ग्लास
बरोबर,
तांबे आहे.
तांबे वगैरे, आणि इथे काय छोट्या प्लेट, हा आणि इथे कप आणि ते चमच्यासाठी पण दिलेत समोर.
ग्लास तांबे राहतील, बशा राहतील, खाली कप. हा बरोबर.
तर त्यासाठी आम्ही हा एक छोटासा स्टँड घेतलाय. तो आपल्याला कितीला 900 पर्यंत पडला ना?
हा हा 900 950 ला पडला.
हा 950ला पडला. तर ह्या बरण्या घेतल्या ताई, ह्या बघ डाळी पाणी ठेवायला.
हो. ह्या डाळ पण ठेवायला. हो.
हा ह्या बघ, ह्या 3 आहेत ना, ह्या 3 आहेत. आता आता असंच ने पॅकिंग करून नाही.
ह्या मसाल्यासाठी
हा
हो.
जुन्यावाल्या पण असतील ना काय डबे?
हो, जुने पण आहे.
जुने जास्त खराब झाले असतील ते
जुने पण आहेत ना.
हो.
काढून टाक आणि हे ठेव मग.
हो.
हे वापरा घ्या, त्या धुवा टाका आधी, चकाचक करा, मग नंतर मग हे कामाला येतील ते.
हो. कामाला येते.
इकडे हे मॅट घेतलेत मेन डोअरसाठी आणि वॉशरूमसाठी.
हे 2 मॅट घे.
तर हे असे पिळून परत ठेवू शकतो.
हा धुवू पण शकतो.
ठेवून शकतो. हो.
हे चांगले आहेत, चांगले नरम आहेत.
हो. सुती आहेत ते. हं.
तर हे 2 घेतले.
हं.
त्याच्यानंतर हा बघ, हा एक मसाल्याचा डबा घेतलाय तुला.
त्यातलंच ते जुने काढले म्हणतात.
हा मग जुना, हा हा घेतलाय.
जुना आहे तो बोलली होती. आता हा घ्यावं. हा काय?
हा काय आहे?
हा तो हा बटाटे कांदे ठेवतात ना त्यात, हा ठेवलेला आहे बघ.
हा तो उभा करायचा येईल ना तुला करताना?
असा ठेवतात ना, असा उभा करायचा. हो येते. ह्या काय दिलं.
आता खोलत नाही मी, का खोलून दाखवू?
नको खोलू, नको खोलू नको ते.
हा
ह्या
एकामध्ये एक टाकायच्या फक्त त्या
हा हा
ते दांड्या टाकायच्या आणि त्यात
दांड्या टाकायच्या.
उभा करायच्या.
लसणी बटाटी.
ही एकदम मोठी, ही मोठी दांडी आहे ना
ते कांद्या बटाटे कसे याच्यामध्ये खराब होतात ना,
हो. हो.
सगळ्यात, ती खाली तालात ठेव आणि बाकीच्या दांड्या उभ्या करायच्या.
हं. उभ्या करायच्या.
तो हा असा घेतलाय.
पिशवीमध्ये खराब होतात ना, म्हणून याच्यात चांगलं होतं.
हो.
तर मामींना आम्ही हे घेतले ना, ही त्यांच्या उपयोगीची वस्तू आहे, घरामध्ये लागणारच आहे त्यांना
हा
हो.
कांदे बटाटेसाठी.
कांदे बटाटे गरमा.
त्यांना ते आवडली पण, हे पण आवडलंय.
हो.
आणि पुढे आता काय आणलंय ते बघा जरा.
हे डबे खोलून दाखवते तुला, बघ कशी साईज आहे ती. ते काय एकात ते ठेवू शकतो.
<laughs> तुम्हाला माहिती असेल, आम्ही मागच्या वेळेस व्हिडिओ मध्ये गेलेलो माहितीये का, मावशी तेव्हा घरी मच्छी बनवलेली. प्रांजू तेव्हा आठवतंय का तुला पीठ लागलेलं तोंडाला? त्या काय झालेलं सीन माहितीये का, मामी ठेवत होता डब्बावरती, हातातून सटला आणि खाली पडला तर पूर्ण तुटला तो डबा,
फुटले
पिठाचा डबा.
पिठाचा डबा.
पिठाचा डबा.
तेव्हा प्रांजूला पीठ लागलेलं तोंडाला.
तो काय झाला माहितीये का, तो जुना डबा होता, तर नवीन घरामध्ये म्हणतो नको तुम्हाला आता.
जुना होता तो आता बरं.
मध्ये नवीन आहे तर लय जुना होता, पूर्ण खराब झालेला तो. हे बघ, 300ला दिलं, 310ला दिलं.
हां, हे कसे दिलं मग? हां हां, तेच तिन्ही.
हे बघ.
चांगलं आहेत ना,
चांगले आहे.
बघ मस्त कलरफुल आहे, क्वालिटी पण छान आहे.
टिकाऊ आहे ते, क्वालिटी चांगली आहे म्हणजे याची. क्वालिटी मस्त आहे,
मग
मस्त आहे.
वन नंबर बोलतात ना तसे आहे.
पिठाला एक कर, एक काय तुला बिस्किट बिस्किट खावी असेल तर.
यातनं एक खावायला ठेवीन आता, मग ते बिस्किटा बिस्किटा ठेवायला, आणि हा पिठाला एक करीन, हा तांदळाला.
हा हा हा. ते गावाला गेल्याला गेले कितीला पडतील तुला? लय महाग पडते गावाला, एवढं स्वस्त देत नाही ना.
महाग पडतील. नाही देणार.
हो.
200ला देतील, 200, 300, 400ला देतीलच.
एक डबा एवढा महाग भेटते गावाला?
हो. हो, गावाला भेटतं महाग.
लय महाग आहे.
कुठं दापोलीला की केळशीला?
केळशीला पण, केळशीला दापोली कुठं मंदंगळा घेतला तरी पडतं.
इकडे बघा, हे काय आणलंय, पाट आणलंय.
या पाट आणलेला आहे.
हा पाट आहे, फिनाईलची बाटली आहे, पिसी एक आहे, ब्रश आहे.
हा,
खायला थोडंसं आणलंय, बाकीचं उद्याला अर्धा आणायचं आहे.
बाथरूम मध्ये.
हे सध्या एवढं आणलंय, हे खाण्यासाठी आलं.
तर चला आता हे झाली शॉपिंग सगळी. सो मित्रांनो, आता बघितलं आम्ही इकडे शॉपिंग केलं मामींच्या घरासाठी. त्यांना जे जे काही साहित्य आहे ते आम्ही त्यांना म्हणजे जाताना विचारलं की काय काय लागणार आहे, परंतु काही वस्तू आम्ही ह्या मनाने आपण पण घेतल्या.
हो,
म्हणजे आम्ही अंदाज लावला की आम्ही मामींच्या घरासाठी काय कमी आहे. तर हा व्हिडिओ होता पूर्ण शॉपिंगचा, ज्याच्यामध्ये आम्ही खरेदी केले. पण काही जण तुमच्यापैकी काही जण विचार करू शकतात ना, अरे किती लोक शॉपिंग करतात, किती खरेदी करतात किंवा जातात बाहेर जातात, मजा करतात, फिरतात, हवं ते घेतात, हॉटेलला जातात.
बाहेर जातात. हा, हॉटेलला जातात.
तर हा एक वेगळा म्हणजे वेगळ्या दृष्टीने वेगळ्या उद्देशाने बघणारी काही मंडळी पण असू शकतात.
हा
आणि काही जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी आपले पहिले जुने व्हिडिओज बघितलेले आहेत, आपले स्ट्रगल बघितलेले आहे, त्यांना कळत असेल की आम्ही हे का कसं कसं शक्य झालं. एक परमेश्वराची कृपा बोलता येईल, तर तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा बोलता येईल.
बरोबर
मामीसाठी आम्ही घर बांधलं, म्हणजे थोडा खर्च झाला, हां, त्यासाठी हे आम्ही विचार पण कधी केला नव्हता की एवढं सगळं होईल, कधी करू आपण.
बरोबर. योगायोगाने सगळं झालं असं हा
आणि तुला आठवतं आपण जायचो साखरीला मामींकडे, तेव्हा आम्ही मंगिलदाला जायचो आणि तेव्हा बोलायचो की मामीसाठी आम्हाला ते घर बांधायचं, घर बांधायचं.
बरोबर.
आणि घर बांधताना पण काही इझिली झालं नाही की बाबा पैसे लागले मग कॉन्ट्रॅक्टर झाले आणि बनलं.
नाही नाही,
खूप त्यासाठी स्ट्रगल झाली. कॉन्ट्रॅक्टर पासून प्रत्येक व्यक्तीला सगळं तयार करणं, फोनवरती कोऑर्डिनेट करणं, हे सगळं तुम्हाला कधी व्हिडिओमध्ये कधीच दाखवले नाही.
कधीच दाखवलं नाही. खूप स्ट्रगल होते आमची तर.
फक्त
कधी कधी आम्ही बाहेर वगैरे जातो ना मुलाबाळांना घेऊन, प्रज्ञू चिडचिड करतो, त्याला हँडल करणं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत नाही त्या पाठीमागे पण.
आम्ही तुम्हाला आता बऱ्याच वेळेस आम्ही बघा कुठे हॉटेलमध्ये गेलो तिथे खाल्लेलं किंवा तिकडे मजा करतोय आणि घरी हवं ते चांगलं चांगलं बनवून खातोय.
पण ते
आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये मजाच दाखवतो जास्त करून, म्हणजे असं एन्जॉयमेंट, तुम्हाला एक करमणूक होईल, चांगलं वाटेल, फुलफिलमेंट होईल, माइंड फ्रेश होईल असं तुम्हाला दाखवत असतो.
हा
कधी आमची बॅक साईड दाखवत नाही कधीच की आम्ही त्यासाठी काय स्ट्रगल केले किंवा हे दिवस का आलेत, कसे आले.
तुम्हाला हे कधीच दाखवलं नाही. आणि आजकाल मला वाटतं माणसं आहेत ना, हे कधीच कोणाचं बघत नाही. एखादं सक्सेसफुल झाला किंवा त्याच्याकडे चांगलं यश येत असेल ना, तर त्याचे यश बघत नाही की हे कसं आलं, त्यासाठी काय दिलं गेलं, हे कधीच बघत नाही.
बरोबर.
ते लोक शॉर्टकट बघत असतात, अरे यार लोक असे आहेत, असे आहेत, खूप मजा करतात, अरे यांची मजा चालली आहे, खूप मजा करतात रे यांची मजा आहे यांची, खूप लाईफ भारी आहे यांची, असं फक्त दिसतं लोकांना.
मजा करतात. कोण म्हटलं ते मजा आहे तुमची. हा. हा.
एक शॉर्टकट लोक बघत असतात, पण त्यासाठी काय काय दिवस केलेत.
बरोबर. शॉर्टकट वाटतात. त्यात मेहनत असते, त्यासाठी भरपूर मेहनत आहे. व्हिडिओ बनवणं, प्रत्येक वेळेला शॉर्ट घेणं.
आणि मामीनं सांगते ना, मामीने पण कधी आयुष्यात असा विचार नसेल केला की असे दिवस येतील.
हा.
म्हणजे आम्ही, तू सांग आता मामींची स्टोरी कधी,
तुला असं कधी वाटलं होतं काय तुझ्या आयुष्यामध्ये घर होईल किंवा असे दिवस?
माझा असं मला वाटलाच नव्हता.
आणि ती आता आता आई मुंबईला आले ना, ती कधी आली होती, मी माझा पण जन्म नव्हता झाला तेव्हा ती बाबा असताना, म्हणजे त्यावेळेला तिच्या पायावरती मेड पडलेली ना,
आणि तू मामींची स्टोरी सांग, मुंबईला आले ते कधी मेड पडलेली.
मेड पडलेली. हो.
मेड पडलेली म्हणजे मोठं लाकूड पडतं ते पडलं होतं पायावरती, ते पाय तुटला होता.
हा.
त्यावेळेला तिला बाबाने आणली होती मुंबईला. तेव्हा किती 15 एक दिवस होती ते, महिनाभर एक असेल. पण ती कशी हॉस्पिटलमध्ये होती, तिच्या पायामध्ये नळी घातलेली, त्याच्यामुळे
महिन्याभर होती. हो.
आणि नंतर कुठे
तेवढी
अशी कुठे फिरवायला पण नव्हती.
त्या गावच्या मंडळाच्या रूम असायच्या. तर यांचे साखरी गावची मंडळाची रूम आहे ना, काळबादवीलाच आहे.
हा.
आमच्या गावच्या मंडळाच्या रूमच्या तिकडे बाजूलाच आहे, गायवाडीमध्ये. तर त्या तिकडे रूममध्येच होत्या 15 दिवस.
हा, 15 दिवस अशी फिरलेली नाही.
बाहेरची मुंबई काय माहितीच नाही. आलो ST मध्ये उतरलो, खोलीमध्ये डॉक्टरकडे गेलो, परत खोलीमध्ये 15 दिवस.
नाही. डॉक्टरच्या मध्ये
बाकी मुंबई काय माहित नाही.
आणि तेव्हाची मुंबई म्हणजे आता विचार करा, मला आता 20-30 वर्ष झाली, 30 वर्षाच्या अगोदर ती पहिली मुंबईला आलेली असेल.
हा,
त्या टायमाला वर्षा जन्माला नंतर.
तेव्हाची मुंबई कशी ना आताची मुंबई किती, आणि तेव्हा ती फिरली पण नाही कुठे ना.
हो.
आता हे सगळे अनुभव घेते ना,
नाही फिरली.
नवीन अनुभव होते त्यांच्यासाठी.
तिच्यासाठी नवीन आहे सगळं.
आता काही जण वाटत की अरे यार मामी आला मामी मामी करतात, असं नाही.
हा.
पण त्यांच्यासाठी आम्ही जे हे एक्सपिरियन्स देतो ना, ते फक्त आम्हालाच माहिती आहे की त्यांना काय फील होत असेल त्यांच्यासाठी.
फेमस केली मामीला. हा.
म्हणजे ते आपले एकदम कोर हार्डकोर सबस्क्रायबर त्यांना समजत असेल की बाबा हा हे लोक करतात त्यांच्यासाठी केवढी मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे.
म्हणजे आमचा मोठेपणा सांगत नाही, पण तुम्हाला म्हणजे सांगायचा उद्देश हा की काही लोक फक्त हे घेतात की अरे आले कोण शॉपिंग करतात, हवं ते घेतात.
हा, बरोबर.
त्यांचे व्हिडिओ फक्त म्हणजे शॉपिंगचे असतात, जेवणाचे असतात, मजा मस्तीचे असतात. पण आम्ही तुम्हाला ह्या कधीच गोष्टी सांगत नाही की बॅकग्राऊंडला काय असतं, इथपर्यंत येण्यासाठी काय स्ट्रगल केले.
चांगलं चांगलं
मी तर माझी अजून लाईफस्टाईल तुम्हाला सांगितलेली नाही कधी, अजून कधीच नाही सांगितले. पण तुम्हाला जर इच्छा असेल ना की बाबा तू दादा सांग, आम्हाला यातून मोटिवेशन मिळेल, काहीतरी आम्हाला इन्स्पिरेशन होईल, तर जरूर सांगेन मी. आम्हाला आवडेल ह्या गोष्टी शेअर करायला. इव्हन ही माझी गोष्ट फक्त नाही स्ट्रगलिंगची, वर्षाची पण आहे, सगळ्यांची आहे.
भरपूर. हा.
आई मामींपासून पण ह्यांची स्टोरी आहे सगळी एवढी खूप मोठी स्टोरी आहे ना की आपल्या त्यात एक वेगळं चॅनल बनवू शकतं. <laughs> एवढी स्टोरी आम्ही तुम्हाला कधीच शेअर नाही केल्यात. करू कधी जशी जशी वेळ येईल. पण ह्या गोष्टी आम्ही ह्या गोष्टी खरेदी करतोय, मामींसाठी देतोय, यातून उद्देश हाच आहे की त्यांच्यासाठी त्यांना एक चांगला वाटावा होता. म्हणजे आता आपण बोलतात ना, त्यांनी खूप आयुष्यात कष्ट केले नाही.
बरोबर. मला वाटतं ते नवीन घरामध्ये राहते, सगळं व्यवस्थित असलं, टापटीप असलं तर छान वाटतं.
आणि तुम्हाला आता जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत जुने एकदम, त्यांना वाटत असेल ना बघा तुम्ही आम्ही या गोष्टी फक्त मामींसाठी असं काहीतरी वेगळं करतोय, आमच्या घरासाठी असं करत नाही, असं पण नाही. <clears throat> आम्ही आम्ही सगळं म्हणजे आता आई आली की आईसाठी पण शॉपिंग करतो, आमच्या घरासाठी साहित्य खरेदी करतो.
दोन्ही साईडला.
तुम्ही जाताना तुम्ही बघता आम्ही गेलो की आमचा एक व्हिडिओ असतो की आम्ही आईसाठी काय काय आणलंय, सगळं पसारा काढतो आता, सगळा पूर्ण असं बॅगा करून दाखवतो काय काय खरेदी केलंय.
गावाला जाताना आमचा किती पसारा आहे.
तर हे का करतोय हे आम्ही शिकले वडिलांकडून. वडील जाताना भरपूर सारे साहित्य सामान घरून घेऊन जायचे. तेव्हा असं म्हणजे असं नसायचं की मुंबईला काहीतरी फ्लॅट घेऊन राहावं काय, आपली फॅमिली गावी आहे त्यांच्यासाठी सगळं जमा करायचं आणि गावीच घेऊन जायचं असा विषय होता. गाव हाच फक्त आपल्या डोक्यात असायचा विषय. मुंबईला फक्त कामाला लोक यायचे, पण विषय असा कमवून मुंबईला फ्लॅट घेणं आणि त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणं असा कधी विचार नव्हता लोकांचा तेव्हा.
बरोबर. नाही.
तर हे थोडे थोडे विचार आमच्यात आहेत ते, त्याच्यामुळे जास्त करून आमच्या लक्ष गावी असतं.
पण आम्ही जरी खर्च जरी केला ना, ते बॅकग्राऊंडचा पाठीमागचा विचार करूनच करतो.
करतो हा,
असं काही आले म्हणून सगळंच खर्च करा असं नाही.
खर्च कर असं नाही.
नाही, देवाने जेवढं दिलंय ना त्याच्यामध्ये पण मॅनेज करतो आम्ही.
तर मामींना आता छान वाटलं ह्या वस्तू घेतल्यानंतर. मामी जाणार कधी मुंबई गावाला सांग?
उद्याला आई रात्री जाणार आहे.
उद्याला.
उद्या जाणार आहे.
हो, उद्याचे दिवस आहे आता.
तर आणि गाडी कुठली आहे?
आईला मी सांगत होती राहा म्हणून. गाडी आता ही आपली गावच्या गाडी आहे, गावातलीच गाडी आहे आणि मेन गावातच सोडणार तिला.
गावची प्रायव्हेट गाडी आहे. आणि आता मामी जाणार आहेत एकट्या. म्हणजे आता कसं ही जे गाडी गावात ती नसती म्हणजे बुक झाली, कारण आता आमच्या गावातल्या हप्त्यातून 2 गाड्या सुटतात, म्हणजे 2 वेळा सुटतात हप्त्यातून, मंगळवार आणि शनिवार. तर ही गाडी आमच्या साक्रीच्या गावापर्यंत नसती गेली तर मी जाणार होतो सोडायला मामींना, पण ती गाडी नेमकी बरोबर जाते, सीझन आहे नवरात्रीचा, तर ती गावामध्ये जाणार आहे, त्यामुळे टेन्शन नाही.
हो.
मामी इथे बसल्या की सकाळी 7 वाजता घरी,
हो.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही जाल ना एक निवांत, आणि आपली गावातलीच पोरं आहेत ती.
हो, जाईल.
हो.
हो, गावातलं ते.
सो ते एक झालेलं आहे मामींचं. आणि राहिलं गेलेलं सामान आहे ते उद्या खरेदी करू. त्यामध्ये काय असेल,
ते काय खायला वगैरे ना, काय भाजीपाला काय हवा असेल तिच्या ते फक्त हा ते उद्यालाच घेऊन टाकू, म्हणजे कसं खराब नाही.
खाऊ वगैरे असेल, भाजीपाला वगैरे. हां, तर मामींनी काय काय बघितलं, कुठे कुठे गेलेल्या?
कुठे कुठे फिरलीस? तरी अजून भरपूर ठिकाणी तिला न्यायचं होतं, पण काय ते पावसामुळे जायला मिळाला.
आपल्या रिसॉर्टचा एक प्लॅन होणार होता, तो कॅन्सल झाला.
हा, त्याच्यानंतर मॉलमध्ये पण तिला एक दिवस दाखवायचं होतं मॉल कसा असतो.
कसा असतो हा,
मागच्या वेळेला तुम्ही बघितलं असेल आईनं नेलं होतं.
आईला घेऊन गेलेलो ना, तसं आम्ही मामीने दुसऱ्या कुठल्या तरी मॉलमध्ये न्यायचा असा विचार होता, पण नेक्स्ट टाइम कधीतरी येतील तेव्हा करू.
<laughs> हा.
ते ते राहून गेलं.
हा.
एक रिसॉर्टचा प्लॅन राहून गेला, तो एक राहून गेला. तसे काय काय बेत होते आमचे, ते पण राहून गेले. पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी मनासारख्या काय कधी होत नाही, तर ते ऍडजस्टमेंट करत राहायला पाहिजे आपण, बरोबर ना?
नाही होत. हा.
सो आता हा व्हिडिओ संपवूया.
पण तरी पण ती फिरली इकडे तिकडे, दादरला जाऊन
बरेच फिरले हा,
हो हो,
आली,
नाही पण
दादरला पण
केळझरला फिरली.
त्यांना आपण घरी पण चांगलं, म्हणजे मी सगळ्यांचे काय व्हिडिओ आपण शूट नाही केले, पण घरी पण चांगलं चांगलं झालं,
नाही.
हो.
आपण सगळे खुश होतो. आणि
पावसाचे पण दिवस होते, पाऊस पण
हम्म.
हां
होता, आला तिथनं पाऊस होता.
हम्म.
हां, पण तुम्हाला पनवेल आल्यानंतर कसं बरं वाटलं ना?
हो, बरं वाटलं.
मेन तिचा काम होता चष्म्याचा, तो झाला
चष्म्याच्या
हो, झाला.
ना, चष्म्यासाठीच ती मेन आली.
चष्म्यासाठी म्हणाले,
हो, मी आली होती.
हा.
पण चष्म्या निमित्ताने त्यानिमित्ताने बाकीच्या गोष्टी पण त्यांना चांगला अनुभव घेता
चांगला वाटला,
जमल्या हो हो.
आला.
अनुभव घेतला.
सो हेच सांगायचं होतं तुम्हाला.
आणि मेन म्हणजे तुझ्या आता ह्या आठवणी तरी राहतील.
अरे व्हिडिओमध्ये सगळ्या आठवणी राहतात. आणि मेन म्हणजे आपण गावी व्हिडिओ करतो ना, त्या मामीना कधी व्हिडिओ बघायला मिळतच नाही.
आठवणी राहतील. हा. हा.
आपण कालवं कशी काढतो, खेकडे कसे काढतो, ते शूट करतो.
मिळत नाही.
मग त्यांनी व्हिडिओमध्ये बघितले ना इकडे टीव्हीवरती, कसं वाटत होतं?
हो, आता बघितले. हो, ती होती बघितली.
चांगलं वाटत होतं ना?
अच्छा, छान वाटत होतं, चांगलीच वाटला.
<laughs> गावची आठवण येत होती व्हिडिओ बघून.
व्हिडिओ काय आता पिक्चर दाखवतात ना आता, तोच बघितलं ना आता.
हा, हा.
आता काय अशा व्हिडिओ काय बघायला नसते भेटत त्यांना गावात.
नाही, गावी नाही भेटत.
गावी नाही बघायला मिळत, तर ते चांगलं वाटलं त्यांना, त्याच्यामुळे दिवस 15 दिवस मस्त गेले.
चांगला वाटला. दिवस 14 दिवस कसे गेले ते कळलेच नाही.
हा, मस्त गेले.
मस्त गेले पोराबाळांच्या खाऊन पिऊन फिरायला हिंडण्यात
<laughs> हा, चला आता येतील कधीतरी नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम येतील कधीतरी परत.
चांगले गेले, सुख समाधान.
सो चला तर हा व्हिडिओ संपवतोय आम्ही इकडे. म्हणजे काही जास्त बोलले असेल, कधी कमी बोललो असेल, माहीत नाही. व्हिडिओ एडिटिंग केला समजेल काय ते. पण कधी कधी म्हणजे भावनेमध्ये आपण असतो त्यामध्ये.
बोलून जातो. आपल्या मनामध्ये समजा एखादा विषय आला ना की आपल्या ते आतून येत राहतं ना.
हा, मनामध्ये असतात ना काही गोष्टी. हा, आतून सगळे येत असते, मनापासून असतं सगळं. तसं काही स्क्रिप्टेड वगैरे काय नसतं असं ठरवलेलं.
हा. <laughs>
अचानक ते येतं आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि आपले जे काही एकदम बोलतात ना, एकदम जवळचे माणसं आहेत एकदम, ते फिलिंग समजतात.
हा. आणि माणूस आहे समजतं ते काही प्रत्येकाचं मन जसं आपल्यासारखं आपण म्हणतो आपल्यासारखंच पाहिजे असं नसतं.
हा,
प्रत्येक माणूस वेगवेगळा घडलेला असतो. शेवटी त्यांचे विचार, त्यांचे आचार वेगळेच असतात.
घडलेलं असतं. बरोबर. प्रत्येकाच्या विचारावरती माणूस कसा आहे ते ठरतं.
हा. कसं ठरतं.
म्हणजे त्याचे विचार ठरवतात की तो व्यक्ती कसा आहे.
तो कसा आहे माणूस चांगलाच असतो.
प्रत्येक मनुष्य चांगला असतो.
चांगला असतो.
बरोबर.
ते विचाराने हे असतं.
विचारांनी फक्त तो वेगवेगळ्या असं असतो.
हे
तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आम्ही संपवायची वेळ आलेली आहे. तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, तुम्हाला सांगितले थोडक्यात स्टोरी किंवा काय असं सगळं ओव्हरऑल हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही विचार असतील ते आम्हाला जरूर सांगा. आणि आम्ही जे काही विचार मांडलेत त्यावरती पण जरूर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मांडा की काय आहेत किंवा कसं काय, आणि माणसाने ह्या गोष्टी कशा प्रकारे विचार करायला पाहिजेत, तुमचे विचार काय ते जरूर कमेंट करून सांगा ह्यावरती, या व्हिडिओवरती.
प्रतिक्रिया सांगा, नक्की सांगा.
आणि आमची स्टोरी की ज्या आम्ही गोष्टी सांगितलेल्या नाहीत किंवा तुम्हाला सांगितलेल्या नाहीत तर तुम्हाला नक्की ऐकायचं असेल तर मी नक्की दाखवू.
ऐकायची असेल. हं, हं,
कारण आम्हाला वाटतं ना की लोकांना असं चांगलंच बघायला पाहिजे. म्हणजे अशा काही गोष्टी आम्हाला वाटतं की ह्या
हं. नाही, पण प्रत्येक माणूस जेव्हा वरती जातो ना, त्याच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल असतो तरच तो वरती पुढे जातो.
ठीक आहे. चला आता आपण बोलूया पुढच्या <laughs> व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप मोठा होईल नाही तर. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पण असं जोपर्यंत bye bye, tata, see you, take care आणि स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye, see you, bye bye, take care, good night, good night, bye.
bye करा. Bye bye.
पाद्या
पा द्या.
पा.